बुद्धिमत्ता आव्हाने व त्यातील आव्हाने. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स होय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्यालाच आपण ए आय असे म्हणतो. कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये प्र कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये आपण यंत्र यंत्र यंत्रविज्ञानाची शिक्षा घेतो. यामध्ये आपण यंत्राद्वारे कार्य, बुद्धिमत्ते बुद्धिमत्ते त्याचे वेगवेगळे अवशेष व त्याचे वेगवेगळे कार्य करू शक करू शकतो. याम यामध्ये त्याचा अभ्यास केला जातो. कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक कृत्रिम बुद्धिमत्तेच्याद्वारे यंत्राद्वारे आपण त्यामध्ये वेगवेगळे कार्य करण्यास भाग पाडू शकतो. त्यास त्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक ही एक महत्त्वाची शाखा आहे, कम्प्युटरची महत्त्वाची शाखा आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आपण स्वचलित कार्य, संशोधन व इत्यादी इत्यादी कार्य करू शकतो. उदाहरणार्थ एखाद्या कामाचे नियोजन. कृत्रिम बुद्धिमत्ता कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये मानवाने खूप बदल घडवून आणलेले आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ते बुद्धिमत्तामध्ये मानवाने जे कार्य मानव करू शकत नाही, ज्या ज्या ठिकाणी मानव जाऊ शकत नाही त्या ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ते कार्य केलेले आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आपण कार्य करणार त्या त्या कारणाच्या त्या कारणाची काही उदाहरणे म्हणजेच समुद्रिक सम समुद्रामधील कार्य, अवकाशातील कार्य व अनेक काही कार्य करू शकतो. कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आपण डेटा ट्रान्सफर करू शकतो. म्हणजेच डेटाचे डेटा हे कोड लँग्वेज अनुसार ट्रान्सलेट केले जाते. या डेटामध्ये आपण जे आप जे आपण त्याला ऑर्डर देतो, हे आपण त्याच्यामध्ये ऑर्डरमध्ये डेटा फिट करतो. त्या डेटामध्ये आपण ते ते काम करते. कृत्रिम बुद्धिमत्ताचे खूप खूप जर मानवावर एखादे संकट आले व ते संकट दूर करण्यासाठी आपण कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करू शकतो. मानव मानवाने स्वचलित न कार्य न करता कृत्रिम बुद्धिनुसार कार्य कर कार्य करण्यास भाग पाडले आहे. येणाऱ्या काही पाच पाच सहा वर्षामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक खूप शक्तिशाली व आत्म आत्मशिस्त आहे होणार आहे, ही माझी इच्छा आहे. आप मी एक कृत्रिम बुद्धिमत्तेचा इथे मॉडेल सादर करणार आहे, तरी सर्वांनी पाहून घ्यावे. हे कृत्रिम बुद्धी कृत्रिम बुद्धिमत्तेचं एक मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये आपण ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करू शकतो.
सपोर्टिंगची गरज नाही.
या ए I टेक्नो ए I A I टेक्नॉलॉजीमध्ये आपण या याला जे आपण मानव मानव कार्य करू शकत नाही हे कार्य करू शक हे करू हे कार्य करू शक शकतो. याचे ह्यामध्ये घरातील ब खूप सारे कार्य कर करण्या करता येतात. उदाहरणार्थ आपण जेव्हा बाहेर गेलो, आपले आई वडील घरी नसले, आपण घरी नसलो, आपले आजी आजोबा हे खूप आजी आजोबा आपले घरी असले, त्यांना मोबाईल वापरता येत नाही ते का कारण की ते खूप पहिल्याच्या काळामधले माणसं आहेत. त्याच्यामुळे आपण कृत्रिम बुद्धिमत्ते जे आपण त्याला ॲलेक्सा म्हणतो, त्या त्यानुसार त्यांनी जे कार्य सांगलं ते करू शकते. त्यांना फक्त फोन लावण्यास व काही गोष्टी बोलण्यास एवढाच भाग त्या मोबाईलचा येतो. पण कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे त्यांनी जे खूप सारे कार्य करू शकतात, खूप सारे त्यांना हे देऊ उपदेश देऊ शकतात त्या कृत्रिम बुद्धिमत्ते कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ॲलेक्सा त्या याला. तर कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये पहिला आपण या याच्यामध्ये हायड्रो हायड्रोलिक प्रेशरचं आपण इथे हे केलेलं आहे. जसे की हायड्रोलिक प्रेशरमुळे आपण याची हालचाल करू शकतो. हायड्रोलिक प्रेशरमुळे आपण याचा सर्व काही याच्यामध्ये करू शकतो. हायड्रोलिक प्रेशरमुळे याला आपण हालचाली याला करू शकतो. पण जर कृत्रिम बुद्धिमत्ता याच्यामध्ये वापरली, जसेच ए I technology आपण याच्यामध्ये वापरली, याला आपण कम्प्युटरनं व मोबाईलनं चालवू शकतो. कृत्रिम बुद्धिमत्ता हे सध्याच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक मानवास उपयोगी ठरलेली आहे. जे मानव कार्य कार्य कठीण आहे, जे मानवास कार्य कठीण आहे, जे मानव कार्य करू शकत नाही, ते ते कार्य कृत्रिम बुद्धिमत्ता अवघ्या क्षणातच क्षणातच करू शकते. कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये आपण सांगू शकतो की कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक हे एक ज्ञानशाखा आहे, हे एक कम्प्युटरमधील ज्ञानशाखा आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये सध्याच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्ता आपण संगणकामध्ये व मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये वापर करत आहे. जसे की गुगल गुगलमध्ये आपण कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केलेला आहे. जसं आपण गुगल मॅपला ऑर्डर देतो, वॉ what is my location, तसंच आपण कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये गुगलमध्ये जे पण आपण काही बोलतो, जे पण आपण काही टाईप करतो, सारं ते आपल्याला सर्व विश्व व सारं जग आपल्याला दाखवते. कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक मानवाची उपयुक्त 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 ठरणारी एक बाब आहे. कृत्रिम बुद्धिमत्ते कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे मानव मानव कार्य करू शकतो व मानवास कार्य करण्यास सोपे जाऊ शकते. कृत्रिम बुद्धिमत्ता हे अनेक साऱ्या वै वैज्ञानिक क्षेत्रामध्ये व अनेक साऱ्या इंडस्ट्रीजमध्ये वापर करू शकतो कृत्रिम बुद्धिमत्ता. जसे या मॉडेलमध्ये आपण दाखवले आहे की या हे मॉडेलमध्ये जे मानव कार्य करू शकत नाही, जे मानव कार ज्या मानव कार्यास खूप खूप सारे दिवस लागत आहेत, खूप महिने लागत आहेत, तसेच हे कृत्रिम बुद्धिमत्तेचे मॉडेल काही क्षणातच, काही दिवसातच हे करून दाखवण्याची क्षमता ठेवते. कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये या मॉडेलाचे.